श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी ब्रेक दर्शन सेवा बंद राहणार. शिर्डी साईबाबा संस्थानच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने दिनांक 9 ते 11 जुलै 2025 या कालावधीत गुरुपौर्णिमा उत्सव भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य गर्दीने योग्य व्यवस्थापन करण्यासाठी विविध वाढीव उपाययोजना व विशेष सेवा सुविधा राबविण्यात येत आहेत. श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी श्री साईबाबा समाधी मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. या पार्श्वभूमीवर भाविकांना विना अडथळा व सुरळीत दर्शन मिळावे यासाठी दिनांक 10 जुलै रोजी ब्रेक दर्शन सेवा तात्पुरती बंद ठेवण्यात येत आहे. ही सेवा फक्त गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 या दिवशीच बंद राहणार असून इतर दिवस सेवा पूर्ववत सुरळीतपणे सुरू राहतील. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्यातर्फे सर्व भाविकांनी सहकार्य करावे आणि श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या दिवशी नियमित दर्शन व्यवस्थेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे.